कृष्ण हरी. तर आज आमच्या गुरुकुलमधील विद्यार्थ्याचा वाढदिवस आहे, लाडक्या विद्यार्थ्याचा. तर त्यासाठी मी मुलांसाठी बनवणार आहे दूध खीर. तर बघू शकता, दूध आणलेलं आहे, शेवया, काजू बदाम आणि तूप. तुम्ही व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडं बघू शकता तुम्ही, आमच्या मावशी पोळ्या करतायत आता खिरीसोबत खायला. तर तुम्ही बघू शकता, इकडं मी यात काजू बदाम बारीक करून घेते खिरीसाठी. तर तुम्ही बघू शकता, ह्या स्पेशल दूध खिरीच्या शेवया आहेत, भाजलेलेच आहेत, त्या काही भाजून घ्यायची काही गरज नाही आहे. तर मी ठेवलेली आहे कढई गरम करायला. आता मी यामध्ये टाकते तूप. तर आता टाकते मी काजू, बदाम, पिस्ता. हे घेते पूर्ण हलवून तुपामध्ये. ते आता मी बघू शकता तुम्ही, 7 ते 8 लिटर दूध आहे. एवढ्या दुधाची खीर आमच्या मुलांसाठी बनवायची आहे. तर दुधाला आता उकळी आल्यावर आम्ही शेवया टाकणार आहोत. तर आता आलेले आहे दुधाला उकळी आणि आता आम्ही टाकणार आहोत शेवया. मगज बी टाकायचं राहिलं होतं मगाशी, तर आता टाकते मी मगज बी थोडंसं. तर ही लहान शेवई असल्यामुळं शिजायला खूप वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता, शेवया पण शिजलेल्या आहेत. तर आता मी टाकणार आहे साखर. तर बघू शकता तुम्ही, साखर पण टाकलेली आहे आणि याच्यामध्ये आता विलायची, जायफळ वरनं टाकत आहे सुगंध येण्यासाठी. परत एकदा हलवून घ्यायचं. तर अशा प्रकारे आमची खीर रेडी झालेली आहे. वास तर खूप छान येतोय.
तर अशा प्रकारे आमची खीर रेडी झालेली आहे आणि तुम्ही पण या खायला.
राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण हरी. राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय.
ब्रह्म
तर आमच्या गुरुकुलमधील विद्यार्थ्याचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आम्ही मुलांसाठी जेवणासाठी बनवलं आहे दूध खीर, पोळ्याची आमटी, चपाती आणि भात. तर आमच्या मुलांचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.